सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस दलातील 5 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्याचा आदेश पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी दिला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी प्रशासनातील विविध अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे सत्र सुरू झाले असून ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांचा कार्यकाल पूर्ण केला त्यांची बदली सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांनी केली असल्याचे आदेश मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी काढले. बदली झालेल्या अधिकाऱ्यांचे नाव आणि त्यांच्या पुढील बदलीचे ठिकाण याप्रमाणे: पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांची सुरक्षा शाखा ते बार्शी शहर पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक महेश ढवाण पंढरपूर मंदिर समिती ते मंगळवेढा पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक रणजित माने मंगळवेढा ते पंढरपूर मंदिर समिती, पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांची मानव संसाधन शाखा ते सोलापूर तालुका पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांची सोलापूर तालुका पोलीस ठाणे ते जिल्हा विशेष शाखा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.